आम्हाला सांगितला. पण आम्ही काय झालेलं आहे तर आमचे बाबा सतत आम्हाला सांगतात आणि गावठी भाषेमध्ये सांगतात, खरं गेलं भोळ्यासाठी आणि अविद्येची पिकली पोळी. अहो खरं जे आहे ते खरं ज्ञानापासून लोप पावतात, त्या साधकाला दूर ठेवलं जातं आणि नाही त्याच्या ढलगाजा त्याच्या समोर मांडल्या जातात आणि त्या धर्माचा अभिसारण होतं. म्हणून ही वाताहत झाली. आणि ही वाताहत होऊन न होण्यासाठी काय केलं केलं पाहिजे? ऐशियाचा पदर धरा तेने देव येईल घरा, ऐशा पदराच्या धरुणी. अशा पदराला धरलं पाहिजे. सद्गुरु रूपी पदराला धरल्यानंतर हा मूल जे आहे लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याच्या जाती करीला भाविन प्रीती. ही सद्गुरु माऊली ही आपली आई आहे आणि आईच्या ज्या वेळेला पदराच्या आडनं मूल चालतं ना त्यावेळेला त्याच्यावरती खरा कृपेची सावली राहत असते. म्हणून त्यांचा सद्गुरु आईचा पदर ज्या वेळेला आपण धरू ना त्यावेळेला खऱ्या अर्थानं तो प्रसाद पावन होणार आहे. आणि तोच प्रसाद तुकोबारायांना पावन झाला म्हणून तुकोबाराय म्हणले, तुका म्हणे एक चित्त करोणी राहिलो निवांत, तुमचे झालिया भोजन शेष घेऊन जाईन. हा कृपा आशीर्वाद बाबाजी चैतन्यापासून त्यांना प्राप्त झाला. तीच अनुभूती सर्व साधकांना चैतन्य संप्रदायामध्ये दिली गेली आणि तीच अनुभूती आज आमची परंपरा सांगून जातो. आमच्या परंपरेमध्ये असणाऱ्या जगद्गुरु कृष्ण वंदे जगद्गुरु, कृष्णापासून असणार ज्ञान ते कृष्णा कृष्णरूपी असणाऱ्या अवतारापासून धारण झालेल्या सांदीपणीपासून भगवान श्रीकृष्णांना प्राप्त झालं. भगवान श्रीकृष्णापासून गुरु गोविंद स्वामींना प्राप्त झालं. गुरु गोविंदापासून चक्रधर स्वामींना प्राप्त झालं. चक्रधर स्वामीपासून श्रीपाद बाबांना प्राप्त झालं. श्रीपाद बाबापासून आज असणारे उत्तराधिकारी श्री गुरु शांतामृत तात्यांना प्राप्त झालं आणि तात्यांपासून हा पसारा इथे असला आहे. तेच ज्ञान आज समस्त वारकरी संप्रदायामध्ये आहे. म्हणून भेदाभेद भ्रममंगळ, हा भेदाभेद तो त्या संप्रदायाचा, तो त्या गुरूंचा, तो हा गुरूंचा, हा भेद असला नसला पाहिजे. का नसला पाहिजे? तर माऊलींनी असणारी आधारभूत जर संप्रदायाची पताका बघितली, श्री गुरुनीती दादा हे मूळचे नाथ संप्रदाय, परंतु तो नाथ संप्रदाय कळत नाही, ते अल्पायुष्य असल्यामुळे हा मनुष्य देह कलियुगामध्ये अल्पायुष्य आहे, म्हणून हे सर्वांना ज्ञात व्हावं म्हणून साडेसातशे आठशे वर्षापूर्वी सगळ्यांसाठी खुलं करून ठेवलं. नाहीतर तुम्ही परंपरा जर पाहायला गेलं तर एकास एकच होतं.
आणि ते सुद्धा अनुभूती आल्याशिवाय, त्याची परीक्षण झाल्याशिवाय त्याला देत नव्हते. आज सगळा बाजार झाला. आज संप्रदायामध्ये खरं ज्ञान देतच नाहीत, परंतु त्याच्यापासून विखुरलं जातं आणि ज्ञान नाही त्याचा प्रभाव राहतो आणि मग आपण आपल्या खऱ्या ज्ञानापासून वंचित राहतो आणि मग ज्यासाठी आपण आलो ते न करता गेल्यामुळे ह्या ध्येयाची, म्हणून रात्री महाराजांनी प्र-, प्र-, सांगितलं, प्रमाण सांगितलं, ह्या ध्येयाची स्थिती कशी होते तर अ, तो ध्येय काय होतो, त्या ध्येयाची फजिती होती. किती वेळा जन्मावे यावे आणि किती व्हावी फजिती. ही फजिती जर व्हायची नसेल तर स्वस्वरूपाने परंपरेने आलेला सद्गुरूंना शरण गेल्याच्या नंतर तो प्रसाद तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि तो प्रसाद आज आम्हाला समस्त सर्व असणाऱ्या सद्गुरूंची मी या ठिकाणी नावं अभिवादन केलेलं आहे. त्यांच्या प्रसादाने आपल्याला खऱ्या अर्थाने पावन झाले, म्हणून आपण आपल्यासारखे भाग्यवान आहात आणि तो प्रसाद आपल्याला पावन झालेला आहे. तो प्रसाद या ठिकाणी या समस्त साधकांच्या वतीने आज द्वादशी निमित्ताने आपल्याला पावन होतोय आणि तो पावन झाल्यामुळं आपणासारखी करीती तात्काळ नाही काळ वेळ तया लागे या नाही आणि तो प्रसाद आम्हाला पावन झाला. म्हणून तुका.